आज जो बुलढाणा जिल्हा शेतकरी योद्धा कृती समितीनं अतिशय भव्य मोर्चा सिंदखेड राजा SDO ऑफिसला काढलेला आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्यानं दोनच मागण्या याच्यामध्ये आहे की शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो संपूर्ण कोरा करावा, म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी आणि त्याचबरोबर जो पीक विमामध्ये गोंधळ झालेला आहे तो नष्ट करून सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा. या दोन मुख्य मागण्या आहेत.
ठीक. अल्टिमेटम दिला आहे तो जर पूर्ण नाही झाला सरकारकडनं तर काय पुढचं पाऊल असणार आहे?
शेतकऱ्यांना भ्रमित करून, शेतकऱ्यांची मतं घेऊन, खोटं बोलून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्यांना शेतमालाला हमी भाव देऊ अशा प्रकारच्या खोट्या वल्गना करून सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे.
अरे थांबा ना हो 2 मिनिटं.
परंतु आज हे सरकार विसरलेलं आहे. शेतकऱ्यांचा जो सातबारा कोरा झालेला नाही, कर्जमाफी झालेली नाही, जो काही हमी भाव दिला होता त्याला जागलेला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीक विम्यात जो गोंधळ घातलेला आहे तो आजही चालू आहे. सगळ्यांना पीक विमा मिळालेला नाही आणि म्हणून आता सत्तेवर येऊन हे डोळे पिऊन मांजरीसारखं दूध पिण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि जी आश्वासनं शेतकऱ्याला दिली आहे ती सगळी विसरून गेलेलं आहे सरकार आहे आणि या सरकारला भानावर आणण्यासाठी, त्याला ध्यानावर आणण्याचं काम या शेतकरी योद्धा कृती समिती यांनी हाती घेतलेलं आहे. या समितीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार म्हणून मी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्याच्या बांधावर, त्याच्या शेतावर, त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं धोरण आमच्या शिवसेना पक्षाने घेतलेलं आहे. उद्धव साहेबांचा आदेश आहे, त्यांच्या आदेशावरून शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नासाठी आमचा पक्ष रस्त्यावर उतरणार आहे. आजच्या कृती समितीला आमच्या पक्षाचा जिल्ह्यामध्ये पूर्णतः पाठिंबा आहे, त्यामुळं त्यांच्याबरोबर आम्ही राहणार आहोत. त्यांच्या पुढे एक पाऊल आमचं राहणार आहे.
भारत माता की, भारत माता की. शेतकऱ्याला पीक विमा, शेतकऱ्याला पीक विमा.